जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज भव्य दिव्याचं भैरवनाथ केसरी एकादत एक बैल मैदान पणदरे बारामती येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आदतचा गट क्रमांक तेरा सुटला आणि गट क्रमांक तेरामध्ये मित्रांनो दोन गाड्यामध्ये काटाकीर लढत चालू झाली. मित्रांनो, गट क्रमांक तेरामध्ये होता आपल्या सर्वांचा लाडका संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर अकरा अकरा आणि त्याच्या जोडला होता मित्रांनो नंद्या. सुंदर अशी गाडी मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये पळाली व सुट्टा निकाल घेत मित्रांनो सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, ज जेव्हापासून सुंदर मैदान आला तो तेव्हापासून मित्रांनो सुंदर अकरा अकरा हा कायम गुलालात आहे. मित्रांनो, सुंदर आणि नंद्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. मित्रांनो, पुन्हा एकदा सुंदर आणि नंदाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.